आज आपण चर्चा करणार आहोत चांदवड तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष माननीय श्री सयाजीराव गायकवाड यांच्यासोबत. येणाऱ्या काळामध्ये आपल्या पक्षाची भूमिका काय असेल?
तर लोकसभेच्या निवडणुका ह्या आघाडीमधूनच लढलो आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढलो. पण आज चांदवड येथे जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाची जी बैठक आमची या ठिकाणी झाली, त्या बैठकीमध्ये तालुक्यातून सर्व गटातले गटातले लोक या ठिकाणी इच्छुक उमेदवार, कार्यकर्ते, प्रमुख लोक या ठिकाणी उपस्थित होते. तर त्याचा एकंदरीत सूर असा होता का आपण या ठिकाणी स्वबळावर निवडणुका लढल्या पाहिजेत, कारण जर आपण या ठिकाणी इतर पक्षाची आघाडी केली तर कार्यकर्ते अन्याय होतो. कार्यकर्त्यांचा आग्रह असा आहे का तुम्ही कुठेतरी जिल्हा परिषदेमध्ये नेतृत्व या ठिकाणी केलं पाहिजे, तालुक्याचा प्रमुख त्या ठिकाणी असला पाहिजे, म्हणजे तालुक्यातली कामं असतील किंवा इतर काही कार्यकर्त्याची कामं असतील त्या माध्यमातून त्या ठिकाणी होतील. आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा असेल तुम्ही कुठेतरी निवडणूक लढवावी आणि म्हणून अजून मी विचार केलेला नाही, परंतु कुठून तरी मी निवडणूक शंभर टक्के लढवणार यात तरी मात्र शंका नाही.